नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बांधकाम कामगारांना मिळणारे गृहवस्तू साहित्याची किट सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातूनच झाला पाहिजे, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं कामगार नेते विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे सहाय्यक कामगारांच्या वतीनं देण्यात आले. यामध्ये ठेकेदार झाला मुजोर आणि सहाय्यक कामगार आयुक्त झाले कमजोर असे नमूद करण्यात आले आहे. कामगार सेनेच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त यांना देण्यात आलेल्या निवेदनात महाराष्ट्र शासन व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत बांधकाम कामगारांना विविध योजनांपैकी गृहवस्तू किट देण्याची योजना अंमलात आणली आहे. सदर गृहवस्तू किट देणारे ठेकेदार आपल्या मनमानीप्रमाणे वेळोवेळी अचानकपणे कुठल्याही तारखेला साहित्य वाटप करतो. त्यामुळे कामगारांना साहित्य कधी वाटप करतात हे माहिती मिळत नाही. त्याचबरोबर त्यात भर म्हणून साहित्य वाटप करण्याचे गोडाऊन सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयापासून सुमारे पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे कामगारांना जाण्या येण्याची व लाभ घेण्यासाठी अनंत अडचणी येतात. भांडी वाटप करण्याची तारीख निश्चित नसल्याकारणाने कामगार रोज आपले काम सोडून भांडी वाटप केंद्रात चौकशीसाठी जातात. चौकशीसाठी गेलेल्या बांधकाम कामगारांना ठेकेदाराचे माणूस हस्तक असतात व त्यांचे स्टाफ उघडपणे उद्धटपणे बोलून हाकलून देतात आणि अचानकपणे भांडी वाटप करण्याची तारीख जाहीर करतात. त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात कामगारांची गर्दी होते. तेव्हा कामगारांना टोकन दिले जाते. सदर टोकन वाटप करताना प्रत्येक कामगाराकडून एक हजार ते पंधराशे रुपयेपर्यंत पैसे घेतले जातात. पैसे का घेता असे एखादा कामगार विचारला तर तुम्हाला पैसे द्यायचे असेल तर द्या, नाहीतर भांडी मिळत नाहीत अशी भाषा वापरतात. अशा प्रकारे भांडी वाटप ठेकेदाराकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व गुंडगिरी सुरू आहे. तरी माननीय आणि सहाय्यक कामगार व बांधकाम कामगार प्रमुख सरकारी अधिकारी या नात्याने संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कठोर कारवाई करून शासनाच्या उद्देशाप्रमाणे बांधकाम कामगारांना सर्व फायदे मिळवून देण्यासाठी यापुढे भांडी वाटपाची तारीख आणि टोकन वाटप आपल्या कार्यालयातूनच जाहीर करावे, जेणेकरून कामगारांना न्याय मिळेल. अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली साहेब कामगार आयुक्त यांना निवेदन देणारा शिष्टमंडळात विठ्ठल कुराडकर, गुरु कोळी, रेखा अडकी, सलीम शेख, गणेश मंता व बांधकाम कामगार महिला भगिनी उपस्थित होत्या.
जय महाराष्ट्र. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आज आमच्या कामगार सेनेच्या वतीने निवेदन निवेदन देण्यात आलेले आहे. निवेदनाचा विषय आहे की बांधकाम कामगारांचा जो लाभ असतो, तो किट असो किंवा साहित्य असो, सुरक्षा का सामान असो, हे वाटप करताना ठेकेदार स्वयंभू पद्धतीने पद्धतीने तारखा डिक्लेअर करतात. त्याचबरोबर टोकन वाटप करताना आपल्या माणसांना देतात, ते बांधकाम कामगार नसतात, त्या ठिकाणी पंधराशे ते दोन हजार रुपये घेतलं जातं. असं अनेक वेळा तक्रारी सहाय्यक कामगार आयुक्ताने केलं.
सहाय्यक कामगार आयुक्तांचं वचकच त्यांच्यावर नाही आहे किंवा सहाय्यक कामगार आयुक्तांचा त्यांनी ऐकतच नाही असं स्पष्टपणे सांगतात आमचे सरकारी कामगार अधिकारी. ते म्हणतात आमचं ऐकत नाही, आम्हाला त्याला काढून टाकायचं आहे. मग सरकारी कामगार आयुक्त का अधिकारी आयुक्तांच्या माध्यमातून, सहाय्यक कामगार आयुक्ताच्या माध्यमातून असं बोलत असताना कामगार काय करावं? या ठेकेदाराला एक तर सरकारला माझा इशारा आहे, आपल्या बगलबच्चाला ठेकेदार नेमून त्यांचा फायदा करून कार्यकर्त्यांचा पालन करण्यासाठी, कार्यकर्त्यांना सांभाळण्यासाठी जर तुम्ही या सर्व उपयोग सरकारी योजनेचा जर लाभ घेत असाल तर ते अजिबात आम्ही सहन करणार नाही. आता तर नवीन निघालेले आहे की प्रत्येक योजनेला एक संपर्क अशा प्रकारचा व्यक्ती नेमणार आहे दहा हजार पगारनं. हे तर खुल्लम खुल्ला यामध्ये पूर्णपणे सरकार निवडणुकीचं काम करत आहे. हे गद्दार सरकार, हे खोके सरकार निवडणूकमध्ये पुढे कसं निवडून येता येईल याचं अत्यंत या ठिकाणी काम करत दिसून येतं. आताच एक कामगाराने तक्रार केलं माझं माझ्याकडं तारवाले, तरी पैसे मागितलं मला. मग पैसे कसं मग विचारला गेलं तर मी कुठं मागलो, उद्धटबाजीने या ठिकाणी बोलतात. असं सरकारी कामगार आयुक्त कार्यालय आहे का हे, का एक गुंडाचं क्लब आहे का, अड्डा आहे का, अशा प्रकारचं या ठिकाणी भावना निर्माण होते. म्हणून आम्ही या सरकारला, या खोके सरकारला, या गद्दार सरकारला, या अजित पवारला, या फडणवीसवाला, या शिंदे शिंदेला आम्ही इशारा देतो, जर अशा प्रकारच्या कामगारांचं जर लुबाडणूक होत असेल, खोट्या कामगारांना खऱ्या कामगारांचं सोडून खोट्या कामगारांना तुम्ही साहित्य वाटप करत असाल, पैसे देत असाल, इतर योजना देत असाल तर आम्ही सर्व कामगारांना घेऊन विधानसभेवर धडक देऊ अशा प्रकारचा इशारा देतो. आणि सहाय्यक कामगार आयुक्त साहेब, आपण लवकरात लवकर या ठिकाणी लक्ष द्या आणि आपल्या बांधकाम कामगारांना वाचवा, नाहीतर आपण चले जाओ, तुमच्या गावाला तुम्ही जावा, बदलून दुसरं काम या ठिकाणी नेमा, अशा प्रकारची मागणी करतो.